प्रभात उजाडली आज प्रजासत्ताक दिनाची मंगलमय प्रभात. देशभक्ती देशप्रेम चरण, देशभक्ती देशप्रेम संचारले चरचर. भारत मातेला वंदन करणे करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष. आज 26 जानेवारी. माझा नमस्कार. माझे नाव आद्या हरेश म्हात्रे, इयत्ता पहिली. मी आज तुम्हाला प्रजासत्ताक दिनाबद्दल दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐका अशी माझी नम्र विनंती. आज 26 जानेवारी आहे. आपल्या भारत देशाचा 76वा प्रजासत्ताक दिन आहे. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा आपला राष्ट्रीय सण आहे. 26 जानेवारी 1950 रोजी भारताची राज्यघटना लागू झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटना लिहिली. महाशय, पूज्य गुरुजन आणि तलबे माझे छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. प्रजासत्ताक दिनाबद्दल दोन शब्द सांगताले, ते तुम्ही शांततेने ऐका अशी माझी नम्र विनंती. हा शोला राष्ट्रीय Sai Sachin Mhatre. Today is 26 January. Friend, I shall a very happy Republic Day.